नमस्कार. अनेक वर्षापासून अर्णवच्या आईची शिलाई मशीन अर्णव जीवापाड जपत असतो. प्रत्येक वर्षी त्याची पुन्हा एकदा छान प्रकारे साफसफाई करून त्याची जणू पूजाच करत असतो. पण यावेळेला मात्र वेगळंच काहीतरी घडलेलं असतं. अर्णवने आधीच आपल्या स्टाफला दम देऊन सांगितलेलं असतं, या शिलाई मशीनला कुणीही हात लावायचा नाही, कुणीही म्हणजे कुणीही नाही. असं आता दम दिल्यामुळे कुणीच त्या शिलाई मशीनच्या आसपास देखील फिरकत नसतं. पण तरीही ईश्वरीने त्या शिलाई मशीनला पुन्हा एकदा सुरू करण्याचा जणू चंगच बांधलेला असतो. आणि अशातच आता तिने थेट ते शिलाई मशीन थेट चांगल्या पद्धतीने सुरू केलेलं असतं आणि त्यावर तिने आता शिलाईही करायला सुरुवात केलेली असते. अर्णव आणि अर्णवची पूर्ण टीम आता नेमकं या शिलाई मशीनच्या जागी दुसरी शिलाई मशीन कुणी आणून ठेवली याचाच शोध घेत असतात. अर्णवने आपल्या लहान भावाला सांगितलेलं असतं, जा CCTV footage check कर, कुणी सगळी अदलाबदल केली आहे आपल्याला कळलं पाहिजे. त्यावर आता लावण्या म्हणत असते, ए यार असं काय करतोयस, अरे हे सगळं कारस्थान त्या बावट मुलीचंच म्हणजे ईश्वरीचंच असणार, त्यामुळे तू तिला आधी या कंपनीच्या बाहेर काढ. त्यावर आता अंजली म्हणत असते, लावण्या अगं काय बोलतेस तू हे, तुझं तुला तरी कळतंय का? आपल्याकडे कसलाही पुरावा नसताना आपण कोणाबद्दलही इतक्या टोक्याला द्यायची गरज नाही आहे. त्यावर मात्र आता थेट लावण्य म्हणत असते, ताई. त्यावर लगेचच आपण पाहतोय अर्णव म्हणतो स्टॉप it, आणि लगेचच अर्णव म्हणत असतो शिलाई मशीनचा आवाज येतोय आणि लगेचच अर्णव ज्या दिशेने आवाज येत असतो त्या दिशेने धावत सुटतो. समोर जाऊन पाहतो तर काय, तर ती अर्णवची केबिन असते आणि त्या केबिनमध्ये शिलाई मशीनवर आता थेट ईश्वरी बसून शिलाई करत असते. आपल्या आईचं इतक्या वर्षीचं जुनं यंत्र चालू झालेलं बघून आता अर्णवला खूपच बरं वाटतं. थोड्या वेळापूर्वी प्रचंड चिडलेला अर्णव आता मात्र खूपच प्रेमळ नजरेने त्या शिलाई मशीनकडे पाहत असतो. आणि अशातच आता अर्णव जवळ आलेला पाहून ईश्वरी म्हणत असते, अर्णव सड, मी शेवटी प्रयत्न केला, मी ठरवलं होतं की तुमच्या आईच्या शिलाई मशीनला पुन्हा एकदा सुरू करायचं आणि बघा माझ्या प्रयत्नांना यश आलंय. अर्णव मात्र ईश्वरी काय बोलत आहे याचं त्याच्याकडे अजिबातही लक्ष नसतं, पण त्याला मात्र खूपच आनंद झालेला असतो, कारण त्याच्या आईचं शिलाई मशीन आता छान प्रकारे चालत असतं.
त्यावर लगेचच अर्णव आता शिलाई मशीनच्या मेन दंड्यावर ईश्वरीचा हात असतो आणि त्याच हातावर तो आता डोकं टेकतो आणि अर्णवच्या डोळ्यातून आनंदाश्रू गळू लागतात. आता एक एक करून अंजली, आजी, मामा, वल्लरी सगळेच तिथे आलेले असतात आणि पाठीमागून थेट लावण्या येते. लावण्या पाहते AR आता थेट ईश्वरीच्या हातावरच जणू डोकं टेकवून रडत आहे. हे मात्र लावण्याला खूपच वेदनादायक असतं आणि लगेचच लावण्या म्हणत असते, काय चाललंय हे सगळं? आणि अशातच आपण पाहतोय जणू या कंपनीची बॉस असल्यासारखं लावण्याने आता हे वाक्य म्हटलेलं असतं. त्यावर लगेचच आता अंजली लावण्याला दरडावते आणि म्हणत असते, लावण्या गप्प बस, कुठे काय बोलायचं कळतंय का तुला? आता मात्र अंजलीनेच आपल्याला दरडावल्यामुळे लावण्याची चांगलीच धैपकड झालेली असते आणि लावण्या गुप चिळी गप झालेली असते. लावण्या आता गळूची गप झाल्यावर
ईश्वरी बोलू लागते, अर्णव सर, अहो तुम्ही रडताय, अहो तुम्हाला तर खूप आनंद व्हायला पाहिजे. बघा, तुमच्या आईचं शिलाई मशीन मी सुरू केलंय. तुम्हाला हेच तर हवं होतं ना? तुम्हीच म्हणाला होतात ना काल वेगवेगळ्या मेकॅनिकना बोलवून झालं आहे, त्यांना देखील हे शिलाई मशीन सुरू करणं तितकंसं सोपं वाटत नाही आहे, कारण या यंत्राचे काही भाग आपल्याला काही ठिकाणी मिळतच नाही आहेत. त्यावर मात्र आता थेट अर्णव जोरात म्हणत असतो, पण तुला हे कसं काय जमलं? आणि अशातच आता ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर, जिथे इच्छा असते तिथे मार्ग सापडतो आणि मला हे नेमकं तेच झालं.
त्यावर अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर, आज तू माझ्यासाठी जे काही केलंयस ना त्याची किंमत मी पैशात नाही मोजू शकत, पण तरीही तुला माझ्याकडून काय हवंय, तू फक्त तोंड उघडलंस तरी मी तुझी इच्छा एका क्षणात पूर्ण करीन. तर आता अर्णव आपल्याला एवढं सगळं बोलत आहे हे पाहून ईश्वरी म्हणत असते, नाही सर, तुम्ही काही द्याल यासाठी मी हे तुमच्या मनाची इच्छा पूर्ण नाही केली आहे, तर तुम्हाला बरं वाटावं, तुम्हाला आनंद व्हावा म्हणून त्यासाठी मी हे सगळं केलं आहे. आता हे वाक्य ऐकल्यावर मात्र अंजली आणि आजी खूपच खुश होतात. अशातच आता लावण्य म्हणत असते, ही ईश्वरी पण ना नको तिथे तडमडते, मी या दोघांना वेगळं करण्याचा प्रयत्न करते, पण ही ईश्वरी मात्र आता या अर्णवला चिटकण्याचा विचारच करते की काय, असा आता नाना प्रकारचा विचार लावण्याच्या मनात आलेला असतो. अशातच आपण पाहतोय ईश्वरी म्हणत असते, बरं अर्णव सर, आता मला एक तुम्हाला विचारायचं आहे, तुमच्या आईचं आता हे सिलाई मशीन तर मी सुरू केलंय, आता तरी तुमचा माझ्यावर राग नाहीये ना? हे वाक्य ऐकल्यावर आता अंजली आणि आजी हसू लागतात.
त्यावर मात्र अर्णव म्हणत असतो, तू काय केलंयस ना याची खरंच तुला किंमत कळत नाहीये. आणि लगेचच अर्णवने आता सगळ्यांसमोर ईश्वरीला उचलून घेतलेलं असतं आणि जणू तिला घट्ट मिठी मारत ईश्वरी thank you so much असं म्हटलेलं असतं आणि तिला गोल गोल प्रेमाने फिरवलेलं असतं. सगळ्या ऑफिस स्टाफसमोर आपल्याला अर्णव सरांनी उचललं आहे आणि आपल्याला मिठी मारत आपल्याला thank you देखील म्हटलेलं आहे. हे आता ईश्वरीला खूपच भारी वाटत असतं. ईश्वरी मात्र आता अर्णवच्या मिठीत असते आणि अर्णवने तिला उंच असं उचललेलं असतं. ईश्वरी मात्र अर्णवकडे एकटक पाहत असते आणि अर्णवही ईश्वरीकडे पाहत असतो. आता हे दोघं 1-2 मिनिटं तर एक दोघांकडे पाहत असतातच. आता हे सगळं पाहून लावण्याच्या अंगाची आग झालेली असते. लावण्या स्वतःशी बोलत असते, काय करायला गेले आणि नेमकं काय झालं? आज हा दिवस पाहायला मिळतोय मला. मी असायला पाहिजे होते अर्णवच्या मिठीमध्ये, पण या मिडल क्लासने तर अक्षरशः माझा पूर्ण एकदम पोंगाच करून टाकला आहे. आता तर मात्र मला शांत बसता कामा नये. मला काही करून या मिडल क्लासला थेट आता लाथ मारून हाकलावंच लागेल. आत्तापर्यंत मी शांत होते, पण यापुढे मी शांत राहणार नाही. पुढच्या 3 ते 4 महिन्यामध्ये मी बाजी मारलेली असेन आणि ही आता विचार करत बसेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? इथे तर अर्जुनने आता काहीही करून या ईश्वरीचं मन तर जिंकलेलं आहे आणि त्यात अंजली आणि आजी देखील खूपच खुश आहे. आणि अशातच आता दोघंही चांगल्या प्रकारे खूपच जवळ आलेलं चित्र दिसत आहे. इथूनच त्यांच्या मैत्रीला आणि खरंच येत्या काळात प्रेमाला सुरुवात होऊ शकते का? आणि तुम्हाला काय वाटतंय, या दोघांमध्ये छान अशी मैत्री व्हावी का? तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कमेंटमध्ये कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.